नमस्कार सर.
हा, नमस्कार.
सर, तुमचा संपूर्ण परिचय द्या.
शरद संपत संधान, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अच्छा, तर गाई किती आहे आपल्याकडे?
गाय एकच आहे आता.
ही गाई आहे.
हा, एक होती पहिली, तिला वापरत आहे मिल चार्जर, हिला वापरायचं काम चालू आहे.
बर.
मी आणल्यानंतर इतकी जाम होती कंडिशन तिची, पचनक्रिया बी हा याच गायची, आणि दूध बी एक गाला थोडं दूध देत नव्हती.
कोणत्याही? या गाईची.
आता 2.5 लिटर एक टायमाला देते ती, मग दोन टाइम 5 लिटर निघत एक दिवसाला तिचं.
अच्छा, म्हणजे किती दिवस झाले मिल्क चार्जर चालू करून?
हा, मिल चार्जर एक महिना होत आला तिला फक्त आत्ताशी.
अच्छा, आणि वापरण्या अगोदर फक्त अर्धा लिटर दूध द्यायची, एक ग्लास सुद्धा देत नव्हती.
अर्धा लिटर दूध, एक ग्लास सुद्धा देत नव्हती व्यवस्थित. हा,
आणि आता किती लिटर दूध वाढलं?
आता जवळजवळ 5 लिटर देते ती.
5 काय 6 पण देते भरल्यावर.
हा, 6 थोडं वाढत बी.
अरे बापरे, म्हणजे 5 लिटर दुधामध्ये वाढ झाली एका महिन्यामध्ये.
हा, हा, 5 लिटर दुधामध्ये वाढ झाली एका महिन्यामध्ये, अजून वाढल ती. पूर्ण जाम होती, म्हणजे आणल्या तितका ताप होता तिला, तापच कमी होत नव्हता.
हा हा,
जेव्हा मिल चार्ज चालू केलं, वजे वजे ती सगळं क्लिअर होत गेलं ते. आता शेणही घट्ट आलं, याला शेण सुद्धा एकदम घट्ट आहे तिचं, नाही इतकं नुसतं पातळ, एकदम पातळ शेण राहायचं टाकीमध्ये, अजून अजून आहे तसंच आहे, पूर्ण जाम होती.
तिथं बघू शकतो आपण शेण.
आम्हाला वाटायचं काय करावं काय नाही, डॉक्टर वैतागून गेली तिला.
मग आणि कुठून आणली ही ब्रीड?
ही आम्ही गावातच घेतली. हा हा, मिक्स
गावातच घेतली का? मिक्स आहे ना ही?
साहिवाल आणि जर्सी मिक्स आहे.
आहे, साहिवाल जर्सी मिक्स आहे.
साहिवाल आणि जर्सी.
हा, Jersey mix.
अच्छा, अजून काय काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
रिझल्ट आहे ना, तिला लंपी होता, लंपीचं ते क्लिअर झालं.
हा, तुम्ही लंपीचा अनुभव सांगत होते, काय अनुभव होता तो?
आणि हा हा लंपीचा आपली हिच्या आधी एक वासरी होती, याची वासरी होती, लंपी झाला.
हा हा.
आणि ती लंपी इतके खड्डे पडले ती मोठे मोठे, तिला चालू केलं, ती लंपी एक महिन्यामध्ये क्लिअर झाला आणि खड्डे बुजून तिला केसही फुटले, गाय एकदम पहिल्या झाली व्यवस्थित.
आणि शेजारचे पण शेतकरी होते, त्यांच्या गाईला पण
हा, शेजारच्या त्यांच्या गायीला जरा त्यांचे 17-18 हजार रुपये खर्च करून त्यांचं आजही गाय अजून क्लिअर नाही, तरी गाठी गाठी दिसते यांच्याकडे, तरी गाठी.
तरी गाठी,
आणि आपल्या काही नाही, एक थोड्या 1 किलोमध्ये मिल चार्जरमध्ये क्लिअर होऊन गेली ती. आम्ही थोडं द्यायचो, 25 ग्रॅम द्यायचो, जास्त देत नव्हते, छोटी वासरी होती, 25 ग्रॅम.
म्हणजे 25 ग्राम देऊन लंपी क्लिअर.
हा, तरी लंपी क्लिअर झाला. तिचं खाना बंद झाला नाही महत्वाचा. थोडा लंपीमध्ये लोक जनावर डायरेक्ट खाना बंद करून टाकी त्या, दगावून जाते जनावर, ते अजिबात झालं नाही.
हा हा, बरोबर आहे. अच्छा, आता राम सरांनी हे मिल्क चार्जर तंत्रज्ञान लॉन्च केलेले आहे, काय वाटतं तुम्हाला, काय बोलाल तुम्ही?
हा हा, नाही, राम सर म्हणजे एक देव माणूसच आहे, म्हणजे त्या क्षेत्रात, शेती क्षेत्रात असू का जनावरांचं असू, एकदम म्हणजे कमी खर्चात आणि दूध चांगलं आहे, आपल्या शरीरासाठी दूध चांगलं आहे.
<laughs>
आमचा मुलगा आहे ना, दूध पित नव्हता, तो जेव्हा चालू केला, मागची गाय आणली होती एक ना, हा, आता रोज एक सकाळ संध्याकाळी एक एक तांब्या दूध पित होतो, कच्चं दूध पित तो बी.
हा हा का? बर. अरे वा, काय नाव तुझं?
22 संधान.
भावेश संधान. कसं आहे दूध?
दूध एकदम गोड लागतं.
तिचं तुपाई बी एकदम गावठी, म्हणजे प्युअर गावठी, इंग्लिश गाईचं दूध गावठी तयार होतं.
तुम्ही गोचिडचा अनुभव सांगितला होता,
गोचिड आहे काय ना, गोचिड आता आहे ना, पूर्ण गोचिड ऑटोमॅटिक गळून गेला तिचे गोचुडे आहेत त्या सर, काही न करता.
म्हणजे गाईमध्ये जेवढी कमजोरी ही सर्व भरून निघली.
हा, भरून निघते, गाईवर चमक येते. ही गाय इतकी वीक होती, जर पाहिलं तुम्ही तर म्हशी कशाला आणली म्हशी, एवढी जाम होती. एक महिना होता आला, दूधही वाढ तिचं आणि तिची प्रकृती, शेणही घट्ट झालं, शेण इतकं पातळ यायचं, सगळं क्लिअर झालं सगळं एकदम.
का हो, बरेच शेतकरी म्हणतात का तुमचे मिल्क चार्जर खूप महाग आहे, काय सांगाल आज शेतकऱ्यांना?
नाही, माग नाही, काही माग नाही. आपण डॉक्टरांना जो खर्च करतो त्याच्यापेक्षा खूप स्वस्त आहे ते, सगळ्यात स्वस्त आहे. आणि ते शरीर आपल्या घरासाठी खूप चांगलं आहे ना.
त्याच्यापासून कुठलाच आजार होणार आणि दुधापासून काहीच नाही. आणि पची असं पोट फुगत नाही दूध प्यायल्यानंतर, काहीच अडचण येत नाही, पचन व्यवस्थित होतं, आपलं शरीर चांगलं आणि हातपाय दुखायचे बंद होऊन जातात दूध घेतल्यानंतर.
पचन व्यवस्थित होतं. हा, म्हणजे माणसाला सुद्धा फायदा आहे.
हा, आमची आमची आता अनुभव सांगतो तुम्हाला.
हा
आमची गाय आणायच्या आधी नाही, आमची एक गाय होती बरं का, ती गाय आम्ही देऊन टाकली आणि मध्ये महिनाभर दूध दुसरी आणलं, ऑटोमॅटिक हातपाय दुखायची चालू झाली.
हा.
आमची गाय आणल्यापासून ऑटोमॅटिक हातपाय दुखायची बंद झाली. त्याला मिल्क चार्जेस चालू केलं, म्हणजे परत व्यवस्थित झालं.
म्हणजे हा,
कॅल्शियम वाढतं, सगळं वाढतं एकदम व्यवस्थित.
म्हणजे औषधी गुणधर्म असलेलं दूध भेटत.
औषधी हा एकदम चांगलं. तिचं म्हणजे दही तूप एकदम चवदार लागतं, वास येत नाही काही, शेणाचं येत नाही, काहीच नाही. खायला एकदम चवदार, चहा सुद्धा वेगळाच लागतो टेस्ट.
अच्छा. बर, मध्ये तुम्ही या गाईला कांद्याची पात पण खाऊ घालायची.
हा, कांद्याची पात खाऊ घातली म्हणजे खाली ती गायनं चुकून, तरी अजिबात वास नाही आला, काहीच नाही दुधाचा.
हा हा.
नाही तर दुसऱ्या गाईला पात खाली का लगेच दुधाचा वास येतो.
दुधाचा वास येतो, बरोबर आहे.
हा एकदम.
म्हणजे तुम्हाला सर्व प्रकारचे रिझल्ट मिळाले मिल्क चार्जरचे.
हा, सगळे एकदम जबरदस्त ना. आम्ही आता पेरूला मागची गाय होती आपली, म्हणजे ती गाय अक्षरशः 18,000 रुपये आणली, अर्धा लिटर दुसरा दूध देत नाही ते.
हा हा.
म्हणजे एक आटेड म्हणून आणली आम्ही आणि 2-3 महिन्याची होती.
हा हा.
ते पाहुणे म्हणून घेऊन जा म्हणून स्वस्तात ती आणली ती गाय. आम्ही चालू केलं, वजे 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 वाढता आता 8 दिवसामध्ये डायरेक्ट ती 5 लिटर नेऊन गेली अर्धा लिटरवरून.
अरे बापरे बाप बाप.
आणि ती 16-17 महिने दूध दिलं त्या गाईनं, तरी दूध द्यायचं.
हा ना.
आम्ही ती देऊन टाकली नंतर परत पाहुण्यांना, ही परत दुसरी आणली मी.
म्हणजे थोडक्यात तुम्ही आज आनंदी
हा, आणि तिचं शेण जवळजवळ 18 शेण झालं त्या गाईचं 16 महिन्यामध्ये. ते शेण आम्ही आता पेरूचा बाग आहे आपला, तैवान पिंकला टाकेले, एकदम रिझल्ट त्याचे चांगले म्हणजे.
पेरूसाठी. हा. हम्म. 100% वैदिक वरती प्लॉट तुम्ही केलेले आहे.
हा, पूर्ण वैदिक वर मिल्क चार्जेस शेण सगळं शांतता, एकदम शांत, अजिबात बसती रवंत क्रिया चांगली तिची, सगळं चांगलं, पचन क्रिया चांगली, अजिबात
बरं, अजून गाईची शांतता वगैरे?
तर दूध कोणी पण काढतं.
असे कोणी दूध काढते.
कोणी पण काढतं.
हा, 4 माणसं बसा तरी हा पाय हलत नाही, काहीच
कोणी पण.
हा ना.
नाही.
म्हणजे सरांनी हे प्रोडक्ट काढले एका प्रकारचं वरदानच आहे.
हा, एकदम वरदानच आहे, वरदानच आहे जनावरांसाठी, वरदान शेतीसाठी वरदान आहे. राम सर म्हणजे एकदम देव माणूसच आहे असं म्हणलं तरी चालेल.
<laughs>
आम्ही आता वापरतो 3-4 वर्षापासून.
काय वाटतं सर, जो रोज मार्गदर्शन करता युट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, काय सांगाल तुम्ही?
हा हा, नाही चांगलं आहे एकदम, त्यांचं काम एकदम चांगलं आहे. म्हणजे जे आम्ही आता रोज व्हिडिओ बघतो, नवीन व्हिडिओ, आम्ही जॉईंट आहे ग्रुपला, नवीन रोज व्हिडिओ येतो.
हा. बर.
आता मी बरेच आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा पाहुण्यांना सुद्धा बा असे रिझल्ट तशी रिझल्ट आहे. डाळिंबाचा व्हिडिओ पाहिला, एवढ्या दुष्काळामध्ये 20 मिनिटं पाण्यावर डाळिंब तयार केले म्हणजे मग एक वरदानच आहे शेतीसाठी, एकदम चांगलं आहे, काहीच अडचण नाही.
सटाणा बागलान. अच्छा सर, खूप.
प्रत्येकानं केलं पाहिजे. आता आमचं शेजारचं कांद्याचं वावर पाहिलं तुम्ही, ते वावर जेव्हा आम्ही ना दुसऱ्याचं करायला घेऊन गेले, असं तोडून गेले वर्षाला, ते नागरटी केली, 8 दिवसांनी रोटरी मारली का दगड निघायची.
हा, बैल. हा.
याला कृषी अमृत टाकलं आम्ही तांबटला 3 वर्षापूर्वी, ते इतकं भुसभुशीत होऊन गेलं ना, असं गरा तयार झाला डायरेक्ट त्याचा, रविवारी वावर तयार झालं आणि वावराचा कलरही बदलला, मातीचा सगळं चांगलं, पिकं चांगलं यायला लागलं.
अरे वा.
आता तुम्ही समोसे पाहिलं ना वैरणचं किती बदल दोन्हीमध्ये.
हो, पाहिलं पाहिलं. आता सध्या हिला प्रमाण कसं देत आहे?
50 ग्रॅम चालू आहे आता तिला.
अच्छा, 2 टाइम, सकाळी 50 संध्याकाळी 50.
हा हा, 2 टाइम. हा हा, 50 ग्रॅम.
अच्छा.
हे म्हणा रवंत क्रिया एकदम शांत एकदम.
रवंत शांत आहे.
हा हा.
अतिशय छान प्रकारे सर तुम्ही तुमचा अनुभव सांगितला. चालेल, धन्यवाद सर. हा.